नमस्कार मित्रांनो, Nirbhidpavan two point zero या यूट्यूब चॅनलमध्ये आज मी पुन्हा तुमचं स्वागत करतो. मी दुसऱ्यांचं ऐकून मतदान का करू या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज एक प्रश्न तुमच्या काळजाला हात घालणारा आहे. मी दुसऱ्यांचं ऐकून मतदान का करू? माझं मत का कुणाच्या हाती द्यायचं? कारण आज अनेक लोक निर्णय स्वतः घेत नाहीत. कोणी नेता सांगतो, कोणी मित्र सांगतो, तर कोणी पैशावर विकत घेतला जातो. मतदान म्हणजे फक्त बटन दाबणं नाही, मतदान म्हणजे स्वतःच्या भविष्यासाठी निर्णय घेणं असा होतो. एका बटनावर तुमच्या गावाचा विकास अवलंबून असतो, तुमच्या मुलाचं शिक्षण अवलंबून असतं आणि तुमच्या आयुष्याची दिशा देखील बदलू शकते. पण तरीही आपण काय करतो? कुणीतरी सांगितलं म्हणून मतदान करतो. हा व्हिडिओ कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही, कोणत्याही नेत्याच्या बाजूने नाही. हाच पहिला मुद्दा आहे. हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, तुमच्या मतासाठी, तुमच्या विचारसरणीसाठी. कारण लोकशाहीत सर्वात मोठी ताकद जनता आहे आणि त्या जनतेला जर कुणी वापरत असेल तर ती लोकशाही कमकुवत होते. निवडणूक आली की कुठे नोटा वाटल्या जातात, कुठे दारू वाटली जाते, तर कुठे धमक्या दिल्या जातात. पण प्रश्न असा आहे, तुमची किंमत इतकीच आहे का? पाचशे रुपयात तुमचं मत विकलं जातं का? एक दिवसाची दारू पण पाच वर्षांचा त्रास. थोडा विचार करा. जेव्हा ईव्हीएम समोर उभे राहाल तेव्हा कुणाचा चेहरा डोळ्यासमोर आणा? नेत्याचा की तुमच्या मुलाच्या भवितव्याचा, की तुमच्या प्रभागाच्या भवितव्याचा? स्वतःला हे प्रश्न विचारा. गेल्या पाच वर्षात काम झालं का? माझ्या भागात पाणी, रस्ते, आरोग्य सुविधा आहेत का? निवडणुकाशिवाय हा नेता दिसला आहे का? संकटात हा माणूस माझ्या सोबत उभा होता का? आज तुम्ही जर विचार न करता मत दिलं तर उद्या तक्रार करायचा तुम्हाला अधिकार कदापि राहणार नाही. कारण तुमचं मत हे शस्त्र आहे आणि ते शस्त्र चुकीच्या माणसाच्या हाती दिलं तर तो तुमच्यावर राज्य करेल. म्हणूनच मी पुन्हा सांगतो, मी दुसऱ्याचं ऐकून मतदान करणार नाही. मी स्वतः विचार करून निर्णय घेणार आहे.
मित्रांनो, लोकशाही टिकवायची असेल तर सजग मतदार व्हा. तुमचं मत कुणासाठी नाही, स्वतःसाठी वापरा. मतदान नक्की करा, पण स्वतःच्या विचाराने करा. जागे व्हा, विचार करा आणि दौंड शहराला मजबूत करा. दौंड शहराचा विकास कित्येक वर्षापासून खुंटलेला आहे, पण तो विकास का खुंटलेला आहे हा देखील आपण विचार करणं तितकंच गरजेचं आहे. निवडणूक आली की नेता कार्यकर्ता तुमच्याकडे मतं मागण्यासाठी येतो, परंतु पाच वर्षात जो नेता कार्यकर्ता तुमच्या अडीअडचणीला, तुमच्या प्रभागातल्या अडचणीला पाहिलेला नसेल तर अशा उमेदवाराला मतदान का करायचं हा प्रश्न तितकाच महत्वाचा मानला जातोय. जर आपण विचार करून विचारपूर्वक जर मतदान केलं तर आपल्या प्रभागाचा विकास कधीही थांबणार नाही. त्यासाठी मतदान करताना विचार करा. परंतु सर्वात महत्वाचा मुद्दा मी तुमच्यासाठी मांडतोय, तुमच्या समोर मांडतोय, नक्कीच तो विचार तुम्ही आत्मसात कराल हीच मी आशा ठेवतो. कारण मतदानाच्या दिवशी आणि मतदानाच्या आदल्या दिवशी, मतदानाच्या आदल्या दिवशी आणि मतदानाच्या दिवशी हे दोन दिवस आपल्या प्रभागातील आपल्या शहराच्या विकासासाठी महत्वाचे मानले जातात. परंतु ह्या दोन दिवसामध्ये असं काही घडतं की त्या अशी काही जादूची कांडी फिरते, ते मतदानाचं विभाजन एका प्रकारे अदृश्य होतं. कारण जो व्यक्ती पाच वर्ष नव्हे तर वर्षानुवर्ष निरंतर तुमच्या सोबत राहून तुमच्या हाल अपेष्टा जाणून घेणारा कार्यकर्ता असतो, त्या वेळेस त्या दोन दिवसात आपण त्याला विसरतो. का विसरतो? कारण आपल्या समोर एक लालसा पायी आपण त्या चांगल्या उमेदवाराला गमावतो. आपल्या समोर कितीही प्रलोभने ठेवली, आपल्या समोर कितीही वेगवेगळ्या प्रकारच्या आमिषा दिली तरी आपण इकडे तिकडे न जाता आपल्या प्रभागामध्ये करणाऱ्या काम चांगलं करणाऱ्या उमेदवाराला मतदान करा आणि तुमच्या अडीअडचणीमध्ये सारखा असणाऱ्या व्यक्तीला मतदान करा. मी अगोदरही सांगितलं, माझ्या अगोदरच्या देखील व्हिडिओमध्ये सांगितलं, याच्यामध्ये देखील सांगतोय, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एकच गोष्ट सांगतोय की मित्रांनो, तुम्ही मतदान करताना विचार करा. मतदानाच्या समोर, मतदानाच्या दिवशी ईव्हीएम समोर तुम्ही थांबला तर तुम्ही तुमच्या प्रभागाचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर आणा, ना की तुमच्या कार्यकर्त्याचा, ना की तुमच्या उमेदवाराचा, ना की तुमच्या जे कार्यकर्ते नेते असतील त्यांचा. विचार करा, प्रभागाच्या तुमच्या प्रभागामध्ये काय अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी तुमच्या डोळ्यासमोर ठेवा आणि विचार करा की हा व्यक्ती माझा प्रभाग सुधारू शकतो, आम्हाला देखील आमच्या प्रभागामध्ये काही सुविधा नसेल त्या सुविधा पुरवू शकतो, अशाच उमेदवाराला मतदान करा हीच मी पुन्हा एकदा ओरडू ओरडू सांगतोय. आणि हा व्हिडिओ देखील मी चांगले तुमची सर्वांपर्यंत पोहोचवा हीच अपेक्षा करतोय. आणि मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माझा व्हिडिओ तुम्ही पाहताय पण सबस्क्राईब करायला मात्र विसरताय, लाईक करताय पण लोकांना वाटतंय की लाईक केलं म्हणजे सबस्क्राईब झालं. नाही मित्रांनो, कुणाच्या मोबाईलमध्ये लाल कलरमध्ये सबस्क्राईबचं नाव आहे, लाल कुणाच्या याच्यामध्ये कुणाच्या मोबाईलमध्ये काळ्या कलरमध्ये आहे, तर ते सबस्क्राईबचं बटन दाबा आणि मला भरभरून प्रेम द्या. सबस्क्राईब केलं म्हणजे तुमचं प्रेम मला भेटलं असं मी समजेल. कमेंट केली, चांगली असू द्या वाईट असू द्या, कसलीही कमेंट असू द्या, फक्त तुम्ही कमेंट करा आणि मला एक चांगलं पॉझिटिव्ह एनर्जी द्या हीच मी विनंती करतो. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, माझ्या व्हिडिओला लोकांपर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या स्वतंत्र पत्रकारी पत्रकारितेला तुम्ही सहकार्य करा हीच विनंती करतो. माझ्या या व्हिडिओमध्ये मी जो क्यू आर कोड आहे तो देतोय, त्या क्यू आर कोडला स्कॅन करून स्वतंत्र पत्रकारितेला बळकट करण्यासाठी मदत करा हीच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.